हे पाक कृपया करून करू नका सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत आजच्या कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्या मी बेचाळीस करेल माझ्या आयुष्यातले सगळे वाटू सुद्धा मोठे घेऊ आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन

कोणाकडे आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दारे केल्याचा पुरावा असेल तर माहिती आहे आहे मला तर माहिती सोहळ्यापर्यंत सगळ्या हिशोबी येत आहे नाही तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे आता या कोणत्या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची पद घेतात कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्या बद्दल वाईट बोलतात असे लोक आपण ठेवले साहेब तुमचा दोष मी उपती सांगतो आता या लोकांना तुम्ही मागे ठेवा त्यांना मी काढणे तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्यांचे फायदे वाद यांचे आले हे आपल्या मागे उभे राही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि आमच्याही गरीबांचा आहे सोडले जाणार नाही हे त्यांनी कैताऱ्या केल्या होला पूजूपणे असेल भगवतीपूर पण असेल कैतारा मला क्षमा नाही माझी आज विनंती आहे गरीबांना आपण नवी ताकद घेऊ नवी उमेदवार वाटत असेल आमच्या शिवाय होत नाही हे विसरून गेले डॉक्टर ना निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे त्या सगळ्यांच्या माध्यमातून विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एक हाकृत बनली आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या घटाऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी हा जन्म नंती कोणी केली असेल तो पदावर आहे ते त्यांनी त्याने आपल्याला का काम केले या घटारांचे पुरावे फक्त माझ्याकडे एकच एवढे मोठे गुंजावून टाकले नाम राज शेर शेर आपला रे आला येतो

भातला होता की विखे पाटील परिवाराचा नाव निशा संप त्या सगळ्यांना संपवल्यानंतर सूर्य विखे सर्व समाजामध्ये वीस करण्याचा प्रयत्न केला आजचा हा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लाच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामरा साहेबांना एक विनंती नक्की केली की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यात कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेबाडे साहेबांचे <स्थारे> देखील <स्थारे> <स्थारे> जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी जस म्हटले ना एक हे तो हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किमोना चार महिने मारे कसे गेले मी पण सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पाहनिर्माणाला कसं काढायचं तेही काढत माननीय शिवाजीराव खडले साहेब देखील आमदार झाले पोळता दोषा त्यांना संगीत होतं नागपूर नका त्यांना वाटलं हे काय कोळजा असं बाय पटेल उतरलं आणि पस्तीस साधारणी काढून टाकतो हे सुद्धा विजय आहे फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमण्याचा निकाल पारद्याचा निकाल रावडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांचे आशू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर घ्या कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं स्वप्न कि जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला मी तुम्हाला विनंती करतो आहे अनेक या क्या ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या शेतकऱ्यांना सांगतो या शिर्डी विधानसभेमध्ये नेत्यांना सांगतो की माई वर्ष लागेल वर्ष फक्त तुमचा खुट्ट नाही उपट्टीस तेवीस तारखेपर्यंत राहिलो आता तर राहणार नाही ज्याला लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय कुठं घडलं मिळणार हे पण तुम्हाला जे, जे आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुर्यविद्येच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक जे माझे कर्मचारी दक्षिणे गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत जे युवक माझ्यासाठी बाहेर वाटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत माझ्या आई वडिलांच्या खंत आज सगळ्यांना काढून एक नवीन सूर्य उदवणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये या पुढे हे परत हे जे कवच होत हे उरून हे परत उडणार नाही असं आज उपेल हे परत उभू नाही याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आदित्य पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज

सगळ्यांना समर्पित करतो यामध्ये सगळे तुमचे प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खसतो नाही तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभं राहिलो तेवढ्या जिद्दीने उभं राहिलो आणि उभं राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो नामदार तर नामदारच राहणार आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून बाकी मी उभा आता सगळं तयार तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय पिकेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असे तुम्ही सगळेजण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढा मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडीत आता कोणाला बसवायचं नाही कार्यसुधारांनी आपला कार्यक्रम लावला होता सर्वसामान्य माणसाने आज सामान्य माणूस साहेबांनी बसवला ठीक आणि मी कोणाला बसवणार नाही